धुणं विसरून आले डोळं फुटल्यावानी.
काय विसरलं या?
हे काय साडी विसरली आणि इकडं फोनवर बोलायसाठी अर्ध धुणं ठेवून येते. फ्रेंडचा फोन बघू.
आव फ्रेंडच आहे म्हणा, फ्रेंडच आहे.
बघू मग. तुझी फ्रेंड बघू दे की मला बी. हाय का?
काय झालं? काय झालं? अहो, उचललाय, उचललाय.
का रे, फोन का म्हणून ठेवलास? बोलायचा कटाळा यायला लागलाय वाटते तुला.
कोण आहेस रे तू? बोलायचा कटाळा म्हणतोस हा?
हॅलो Hello hello.
अरे हॅलो, फ्रेंड आहे वय ही. गडी माणूस बोलतो आणि फ्रेंड म्हणतीस.
आजकाल काय कोणी गडी माणूस फ्रेंड बनवीत नाही बाई.
गडी आणि बायाची फ्रेंड असती का?
आता काय गडी माणसं काय फ्रेंड बनत नाहीत का? कोणत्या देशामध्ये तरी जगतात तुम्ही?
अगं फ्रेंड बनणार नाही. मी चांगलं बघितलं की आता कानाने ऐकलंय, पळून जाते म्हणलीस की.